नमस्कार मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे मूळव्याध. मूळव्याध होण्यामागची कारणं. मूळव्याध होण्यामागची अशी सहा कारणं, मूळव्याध कशामुळे होतो हे जर आपल्याला समजलं तर त्यानुसार त्याची उपाययोजना करणं सोपं होईल. पण त्या अगोदर आपल्याला स्वतःला मूळव्याध आहे का ते समजलं पाहिजे. त्यासाठी मूळव्याध म्हणजे काय व अशी कोणती लक्षणे दिसली म्हणजे आपण म्हणू शकतो की हा मूळव्याध आहे, ते आपण पाहूया. आपल्या संडासच्या ठिकाणी तीन ॲनल कुशन असतात, ज्यामुळे संडास साफ होण्यास मदत होते. हे ॲनल कुशन जेव्हा सततच्या प्रेशरमुळे सुजतात, तेथील रक्तवाहिन्या फुगतात व त्यामुळे संडासनंतर थेंब थेंब रक्त पडायला सुरुवात होते, त्याला आपण मूळव्याध म्हणतो. आणि त्यामुळेच आपल्याला काही लक्षणे दिसू लागतात. संडासच्या ठिकाणी मांस लागणे, रक्त पडणे, खाज येणे, ती जागा दुखणे, पू येणे अशी लक्षणे दिसू लागतात. पण मूळव्याधचा त्रास तुम्हाला जास्त दिवसापासून होत असेल तर घरीच गावरान प्रयोग करत बसू नका, कारण कसं असतं त्यामध्ये कधीकधी फिशर, भगंदर, कॅन्सर असू शकतो. त्यामुळे डॉक्टरकडे जाऊन त्या भागाची तपासणी करून घेतली पाहिजे. पण नेमका हा मूळव्याध होतो कशामुळे, त्याची अशी सहा कारणे आपण पाहूया. तर पहिलं कारण म्हणजे बद्धकोष्ठता, पचनक्रिया बरोबर नसणे. जेव्हा शरीरात फायबरची कमतरता निर्माण होते, म्हणजे आपल्या रोजच्या जेवणात जर हिरवे पालेभाज्या, फळ, सलाद खाण्यात येत नसतील तर फायबरची कमतरता निर्माण होते व बद्धकोष्ठतेचा त्रास सुरू होतो व त्यामुळे संडासला गेल्यानंतर जास्त जोर लावावा लागतो किंवा पंधरा मिनटं अर्धा घंटा असं जास्त वेळ बसावं लागतं. त्यामुळे संडासच्या ठिकाणच्या रक्तवाहिन्या सुजतात, फुगतात, रक्तस्राव होतो व मूळव्याधचा त्रास चालू होतो. त्याचबरोबर काही लोकांना दिवसातून तीन वेळा, चार वेळा बाथरूमला जावं लागतं. त्याचप्रमाणे दिवसातून कमी प्रमाणात पाणी पिणे, शारीरिक हालचाल नसणे, सतत गोळ्या खाणे, जसे ॲसिडिटीच्या गोळ्या खाणे, झटक्याच्या गोळ्या खाणे, रक्तवाढीच्या आयरनच्या गोळ्या खाणे इत्यादी गोळ्यांमुळे पण हा त्रास वाढत जातो. त्याचप्रमाणे शरीरामध्ये व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स, कॅल्शियम कमी होणे, मानसिक ताणतणाव, depression, sugar, I B S अशा अनेक कारणांमुळे या बद्धकोष्ठतेचा त्रास होत असतो आणि यामुळे संडासच्या ठिकाणी कोरडेपणा जाणवतो व त्या ठिकाणी कट पडणे, रक्त येणे, आग होणे ही लक्षणे जाणवू लागतात. दुसरं कारण म्हणजे आपल्या आहाराची गडबड. यामध्ये तळीव पदार्थ जसे समोसा, कचोरी, वडापाव, नॉनव्हेज खाणे, मसालेदार पदार्थ खाणे, शिळे पदार्थ खाणे, जास्त प्रमाणात चहा पिणे, सोडा, कोल्ड्रिंक पिणे, बारीक चावून न खाता पाच दहा मिनिटात फास्ट जेवण करणे, रात्री उशिरा जेवण करणे किंवा दुपारी उशिरा जेवण करणे. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जास्त वेळ बसून राहणं व लठ्ठपणा. जास्त वेळ बसून राहण्यानं ऑफिशियल काम जर तुम्ही करत असाल तर त्यामुळे संडासच्या ठिकाणी रक्तवाहिन्याचे प्रेशर पडत राहिल्यामुळे मूळव्याधचा त्रास होतो. तसेच वजन वाढल्यामुळे सुद्धा प्रेशर संडासच्या ठिकाणी वाढत जाते, त्यामुळे मूळव्याध होण्याची शक्यता वाढत जाते. चौथं कारण म्हणजे गर्भधारणा. गर्भधारणेदरम्यान गर्भाशयाचा आकार वाढल्यामुळे व पाण्याचे प्रमाण कमी झाल्यामुळे संडासच्या ठिकाणी दाब निर्माण होतो व त्यामुळे मूळव्याधचा त्रास सुरू होत असतो. पाचवं कारण म्हणजे वारंवार जड वस्तू उचलणे. हेवी वेट लिफ्टिंग करणे, जड वस्तू उचलणे यामुळे पोटातील दाब वाढतो, त्यामुळे गुदाशयाच्या ठिकाणी रक्तस्राव होण्याची शक्यता वाढते. सहावं कारण म्हणजे अनुवांशिक कारण. काही लोकांमध्ये मूळव्याध असू शकतो तो अनुवांशिक कारणामुळे.
म्हणजे आपल्या कुटुंबात कुणाला मूळव्याधचा त्रास असेल तर तो पुढच्या पिढीतही होण्याची शक्यता असते. तर मूळव्याध होण्यामागची कारणं जर आपण टाळली तर मूळव्याध आपण टाळू शकतो. त्यासाठी आपल्या ज रोजच्या जेवणामध्ये जास्तीत जास्त हिरव्या पालेभाज्या, फळं, कच्चे पालेभाज्या यांचं जास्तीत जास्त सेवन करणे हे वाढवण्याची गरज आहे. त्याचप्रमाणे वजन कमी करणे, जास्तीत जास्त व्यायाम करणे हे महत्त्वाचे आहे. तसेच संडासला गेल्यानंतर जोर लावू नये, दोन ते तीन मिनिटाच्या आतच संडास साफ झाली पाहिजे. यासाठी एरंडेल तेल रात्री झोपताना दहा मिली या प्रमाणात तुम्ही दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये घेऊ शकता. तसेच इसबगोल पावडर दोन दोन चमचे दोन वेळा याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता, ज्याने फायबरची कमतरताही शरीरामधली भरून निघू शकते. अजून तळलेले पदार्थ, फास्ट फूड, हिरव्या मिरच्या, ठेचा यांचं प्रमाण आहारातून अत्यंत कमी करा. तसेच जड वस्तू उचलताना काळजी घ्या. ही होती त्याच्यावरची उपाययोजना. तर मित्रांनो, या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला उपयोगी पडेल अशी आशा बाळगतो. आणखी आरोग्यविषयक माहिती आणि उपायांसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.